पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या आंबोलीत मुख्य धबधब्यासह लहान मोठे धबधबे प्रवाहित झालेत. कोकणामध्ये वर्षा पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना आनंदाची बातमी आहे. आंबोली मुख्य धबधबा हा प्रवाहित झालाय, तर पर्यटकांची आंबोलीत वर्दळ वाढली आहे. सध्या पाऊस पडत असल्यानं आंबोलीमध्ये आल्हाददायक वातावरण आहे, त्यामुळं सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक आंबोलीमध्ये दाखल होत आहेत.
पर्यटकांना आनंदाची बातमी आहे ती म्हणजे आंबोलीचा मुख्य धबधबा आहे तो प्रवाहित झालेला आहे. सध्या Sindhudurg जिल्ह्यात बघितलं तर मोठ्या प्रमाणात जो पाऊस आहे त्यामुळे आंबोलीचा जो मुख्य धबधबा आहे तो प्रवाहित झाला आहे. आंबोलीला महाराष्ट्राची चेरापुंजी अशी ओळख आहे. इथे मोठ्या प्रमाणात हा धबधबा आहे त्याचा आनंद लुटण्यासाठी इथे पर्यटक मोठ्या प्रमाणात आला आहे. पर्यटक आहेत, मला सांगा तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय आणि आज मुख्य धबधबा आहे तो प्रवाहित झालाय?
माझं नाव प्रीती शिंदे, मी पुण्याहून आले आणि आम्ही खूप महिन्यापासून वाट बघत होतो हा धबधबा केव्हा प्रवाहित होईल. तर आज खूप छान वाटतंय, आम्ही सगळे इथे आलो आहोत माझ्या फॅमिली सोबत आणि वातावरण जसं तुम्ही म्हणाला सारखं बदलतंय, तर खूपच सुंदर वाटतंय. आणि इथून पुढे आता बघू, गोव्याला जाऊ आम्ही.
मला सांगा तुम्ही इथे पर्यटनाचा आनंद लुटताय, कसं वाटलं आज धबधबा प्रवाहित झालाय?
खूप छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं धबधबा बघून आणि काय वातावरण आहे, वा, प्रत्येक फॅमिलीने इकडे यायलाच पाहिजे मी तर म्हणतो आणि आनंद घ्यायला हवा इथल्या वातावरणाचा.
सुट्टीचा प्लॅनिंग आहे आता काय, सुट्टीत कुठे कुठे एन्जॉय?
इथून पुढे गोव्याला जायचा प्लॅन आहे आमचा आणि आता आम्ही हे एन्जॉय करत आहोत, पुढे मग गोवा.
निश्चितच हे पर्यटक होते, यांनी स्पेशली आज आंबोलीसाठी आलेले आहेत आणि आंबोलीचा जो मुख्य धबधबा आहे त्याचा आनंद लुटलाय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, आंबोली, Sindhudurg.